सर्वांना माहिती आहे की गेली पाच सहा दिवस संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. संपूर्ण राज्याचा जर आपण विचार करायचा झाला तर राज्यामध्ये साधारणतः प्राथमिक अंदाजानुसार वीस लाख बारा हजार एकराचे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. वीस लाख बारा हजारामध्ये सर्वात जास्त जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सात लाख तेरा हजार एकराचं नांदेड एकट्या नांदेडचं आणि चार लाख बारा हजार वाशिमचं या दोन तालुक्याचं दोन जिल्ह्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आज इथं आम्ही मी वाशिम आणि आता नांदेडच्या काही ठिकाणी गेलो होतो. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी माती वाहून गेलेली आहे, शेतीतली माती वाहून गेलेली आहे. काही ठिकाणी जनावर वाहून गेलेली आहेत, काही घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, काही घरांची पडझड झालेली आहे. या सर्व नुकसानीचं जे जे या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले त्या सर्वांचं पंचनामे सुरू केले आहेत. अजूनही पाऊस काही ठिकाणी चालू आहे, पंचनामे अजूनही पंचनाम्याचं काम चालू आहे आणि लवकरात लवकर हे पंचनामे करून ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय ते शासनाला अहवाल प्राप्त होताच या सर्व शेतकरी आणि ज्याचं नुकसान या अतिवृष्टी झालं त्या सर्वांना नुकसान भरपाई शासनाच्या वतीने देण्यात येईल.
सर, सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी शेतकरी मागणी करतायत.
या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या बाबतीमध्ये काय निकष असतील किंवा असतील त्या बाबतीमध्ये ते पाहून शासन या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील. नाही, कसं आहे
मला ऑफिसला सांगितलं म्हणून मी आलो, मला काही
तुम्हाला काय विचारायचं काय? बरं का, हो. विचार करा.
हो कांबळे.
त्या काळामध्ये तक्रार केलेले सहा लाख लोक आहेत वाटप केलं. ते कंपनीला शंभर टक्के पूर येतो, शेतातली माती शेत पिकं वाहून जातात, त्याच कोणा शेतकऱ्याला तक्रार करण्यासाठी काही शिल्लक राहत नाही. त्यामुळे सर जी लोक पात्र आहेत, दादा पण बाजूला धोकेशील सगळे लोक आहेत, या लोकांना आधी कंपनीला आपण सातशे रुपये प्रीमियम भरले, फक्त चारशे कोटी वाटप केले सर. आज तीनशे कोटी कंपनीकडे आहे. कंपनी प्रीमियम मधलेच पैसे वाटते सर, कंपनी विमा कंपनी देत नाही. कारण सातशे कोटी वाटप केला तर जवळपास पस्तीसशे कोटी रुपये नांदेड जिल्ह्याला विमा मिळावा हे त्या ठिकाणी द्योतक आहे. पण असं असताना जर कंपनी कडून शेतकऱ्याला विमा मिळत नसेल तर शेतकरी जाणार कुठं? आणि विशेष सर यावर्षी आपल्या शासनानं त्या तो पूर गेला, आज आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी तक्रार करण्यासाठी जागा नाही. त्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये ट्रिगर्स नाही, फक्त पीक कापणी प्रयोगाच्या आधारे जर देतो म्हणत असाल ते कुठं कोणालाच विमा मिळू शकत नाही. मी सरांशी अनेकदा बोललो जिल्हाधिकारी महोदयांशी, ते कंपनीच्या लेवल नाही सर, शासनाच्या लेवलवर ते जर आपण बैठक घेतली तर आमच्या नांदेडच्या लोकांना हे पैसे मिळू शकतात. तर दुसरं दुसरं महत्वाचं, दोन हजार तेवीस चोवीसला नांदेड जिल्ह्यामध्ये दुष्काळ होता. नांदेड जिल्ह्यातल्या लोकांना दुष्काळाचं अनुदान मिळालं. तो बाहेर तो वेगळा, ऑडिओ व्हिडिओ वेगळा, सरांना बोललं वेगळा. ते दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सर काय झालं, आपण बोललं सर तो व्हायरल झाला. लोकांनी ऐकलं.
तुम्ही बोललेले उत्तर समर्पक होते, पण मी जे तेवीस चोवीस दुष्काळ अनुदान म्हणतोय तर सर काय झालं, तेवीस चोवीस मध्ये अठ्ठावीस जुलैला आपल्या नांदेडच्या अतिवृष्टी झाली. सन्माननीय अजितदादा पवार यांनी जिल्ह्याला त्या ठिकाणी दहा हजार हेक्टरी मंजूर केले. पण असं असताना त्या ठिकाणी साठ टक्के लोकांना म्हणजे साठ टक्के जमीन धरली, चाळीस टक्के जमीन सोडली. त्यानंतर तीन महिन्याला नांदेड जिल्ह्यात सोळा तालुक्यात पन्नास टक्क्यापेक्षा कमी आणेवारी आली. त्यामध्ये चाळीस टक्के जमीन शिल्लक आहे. त्या चाळीस टक्के जमिनीला सत्तावीस सर्व प्रति हेक्टरी अनुदान देणं बाकी आहे. हा सर.
कशामुळे बाकी नाही होय?
काही शेतकऱ्यांना दिले नाहीत आणि तुमच्या तिकडे जे काही कॉन्ट्रॅक्ट बेसवर माणसं लावलेले आहेत त्या ठिकाणी, ऐका, एक त्याच्यामध्ये काय व्हायला, त्यांनी खारे तुमच्याकडे कृषी ऑफिस आहे की नाही, किंवा जर मागितली माहिती तर ते भेटत नाही आहे. तर त्यांची यादी पण नाही दिली त्यांनी तुमच्या.
पॉलिसी मॅटर आहे. हा सर, हा सर. आणि वगळलेल्या लोकांना सर हा विमा मिळाला पाहिजे.
सगळे एकत्रच करा, एकत्रच करा.
एक मिनिट, हा, एक एक एकत्र ऑफिशियल आहे आणि बाकी.
नुकसान झालेले आहे. त्याच्यामध्ये त्यांनी पाहिलेले स्वतः साहेब म्हणजे मी स्वतः पाहिलेले. विमा कंपनी थोडं अं, हे करते. आपण सर तुम्ही दोघं जॉईंटली करून विमा कंपनी थोडं त्याला ताबडतोब हे करा आणि वाटल्यास तुम्हाला माझ्याकडे त्यांना मी सांगितलं माझ्याकडे पाठवतो, तुमच्या दोघांकडून बघा आणि मग मी त्यांना कसं सरळ करायचं करतो. तर युना काहीतरी हे आहे.
नाही सर, इथे बघा ना सर, क्लिअर सांगितलं साहेब, आम्हाला सांगावं लागेल सर.
साहेबांनी मला क्लिअर सांगितलं, सांगितलं
हे सगळे एका वेदर स्टेशनचे सगळे रिपोर्ट आहे आणि सगळे वेदर स्टेशन चुकीच्या ठिकाणी इन्स्टॉल आहे.
सांगितलं सांगितलं
मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं साहेबांना, गाडी सांगितलं थोडंसं फार फार महत्वाचं आहे.
सांगितलं साहेबांनी साहेबांनी मला सांगितलं.
मला बोगस दिलं, बोगस दिलेलं आहे. कृषी विभागाने अहवाल दिला की माझं नुकसान भरपाई मिळावं म्हणून. अजून याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. किती वाजता तुमच्या कृषी अधिकाऱ्याच्या साहेब खाली बघा.
हा सध्या आता आपली
हा, ही आपण दिलं नाही, कंपोजिट तुम्हाला दिलं आहे.
कंपनीला बोलायला तयार नाही साहेब.
क्रॉप इन्शुरन्सची स्कीम चेंज झालेली आहे.
आम्ही गिरत नाही म्हणाली कुणाला कंपनी.
आपलं जे काय नवीन क्रॉप इन्शुरन्स स्कीममध्ये फक्त आपल्याला पीक कापणी प्रयोग आधारावर आणि टेक्निकल याच्यावर भेटणार आहे. आजच्या तारखेमध्ये काय झालं की वातावरण सगळे बदल झालेले आहेत आणि आपण जे पीक कापणी प्रयोग करतो ते महसूल मंडळावर करतोय. तर त्याच्याऐवजी गावनिहाय जर घेतलं आपण, तुम्ही ऑटोमॅटिक प्रत्येक गावाला बसवत आहे. पीक कापणी प्रयोग गावनिहाय करायला काय हरकत आहे?
एका महसूल मंडळामध्ये एका महसूल मंडळामध्ये आपण ते अ, बारा ठिकाणी प्रयोग घेतो सर आपण एक सहा.
एक चेंज करावं लागेल.
रँडमली जे आपण घेतो,
नाही वाढतं ते तेव्हा आणि
त्याच्यामुळे काय व्हायलं, जिल्हाधिकारी साहेब, की आता आपण पाहिलं, तुम्ही नदीकाठची जमीन पाहिली पूर्ण.
तुम्ही त्यांना दोघं एक करून साहेब.
दोन लाख रुपये नुकसान भरपाई भेटते आणि आपल्याकडे बावीस हजार रुपये एनडीआरएफ योजना.
तर आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज.